आज पत्रकार परिषदेत आलेल्या माझ्या सगळ्या पत्रकार बांधवांचे स्वागत आहे. 21 जानेवारी 2024 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती सिरोंचा तर्फे विविध पदभरती घेण्यात आलेली आहे. त्या पदभरतीत पारदर्शकपणाने पार पाडलेली नाही याकरिता विद्यार्थी, पालक व काँग्रेस पक्षातर्फे आरोप करण्यात आला होता आणि तहसील कार्यालय sironcha येथे 10 दिवस परीक्षा दिलेले विद्यार्थी, पालक, काँग्रेस पक्ष, मी तालुका अध्यक्ष आणि माझे पदाधिकारी उपोषणावर बसले होते. त्याचे दखल घेत माननीय उपनिबंधक सहकार विभाग gadchiroli यांनी चौकशीचा आदेश देण्यात आले होते. त्या चौकशीकरिता 3 अधिकारी चौकशी दरम्यान sironchaला आलेले होते आणि कृषी उत्पन्न बाजार समितीत विद्यार्थ्यांचा, पालकांचा आणि काँग्रेस कमिटी पदाधिकाऱ्यांचे बयान घेतले आणि त्या बयानाच्या अनुषंगाने पेपर घेण्यात आलेल्या गजानन एजन्सी आणि कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्याही बयान घेत चौकशी अहवाल माननीय उपनिबंधक यांना सादर केले. त्याच्या अनुषंगाने 7 मार्च रोजी उपनिबंधक यांच्या कार्यालयात सुनावणी घेण्यात आली. त्या सुनावणी दरम्यान चौकशी अहवाल आम्हाला दिले होते. त्यात काही गोष्टी आढळल्या आहेत. माननीय उपनिबंधक सहकार विभाग यांच्या मान्यता घेणे अनिवार्य होता. ज्या दिवशी बाजार समिती मान्यतेसाठी माननीय उपनिबंधक यांना पत्र दिले त्यावेळी त्यांनी अटी व शर्ती देण्यात आल्या. त्या अटी व शर्तीत मुद्दा संदर्भ क्रमांक 7 नुसार माननीय पणन संचालय खंडपीठ औरंगाबाद यांचा निर्देश दिनांक 28/1/2019 यांच्या निर्देशनानुसार पदभरती कार्यवाही करण्यात यावी अशी स्पष्टपणे नमूद करण्यात आला. तरी कृषी उत्पन्न बाजार समिती यांनी माननीय उपनिबंधक यांची मान्यता न घेता परस्पर 10/12/2023 ला निवड समिती सभा घेऊन ठराव क्रमांक 1 नुसार मंजुरी करण्यात आली होती. सदर ही एजन्सीची मंजुरी कृषी उत्पन्न बाजार समिती न घेता शासन मान्यता एजन्सी असल्यास उपनिबंधक यांची मान्यता घेणे अनिवार्य होते. असे न करता त्यांनी परस्पर मंजुरी देत पेपर कंडक्टसाठी एक कंपनीला निवड करण्यात आली होती. कृषी उत्पन्न बाजार समिती यांनी 12 डिसेंबर रोजी दैनिक देशोन्नती या वृत्तपत्रात पेपर भरती प्रक्रियेसाठी एजन्सी याकरिता निविदेसाठी ॲड दिली होती. त्यात स्पष्टपणे नमूद आहे, शासकीय व निमशासकीय संस्था, अनुभवी संस्था यांनी या भरती प्रक्रियेसाठी इच्छुक संस्थे दरपत्रक निविदा मागवण्यात येत आहे असे त्यांनी स्पष्टपणे नमूद केलेली आहे. पण ज्या तीन एजन्सी या पदभरतीसाठी निविदेत आले, Shri Gajanan Xerox and Printers Bhandara, Sun Systems Nagpur आणि अंकुश सर्व्हिसेस नागपूर, ह्या तिन्ही एजन्सी शासन मान्यता नाही आणि यांच्याकडे कोणत्याही प्रकारच्या प्रश्नपत्रिका काढणे, छपाई करण्याचे अनुभव नाहीत असे निदर्शनास येत आहे. यांनी ज्या निविदेसोबत ते डॉक्युमेंट सादर केलेली आहेत त्या डॉक्युमेंटच्या अनुषंगाने आम्ही आक्षेप नोंदवत आहोत. त्यांच्याकडे कोणतेहीच अनुभव नाही, शासन मान्यता नाही, म्हणून शासन मान्यता नाही यासाठी माननीय उपनिबंधक यांनी मान्यता न घेता परस्पर ठराव घेऊन आपल्या निकटवर्तीयांना या पदभरतीत घेण्याचा हेतू परस्पर ठराव घेऊन यांनी शासन मान्यता न घेता पेपर कंडक्टसाठी एजन्सीला नेमणूक करण्यात आलेली आहे. आणि या पदभरतीमध्ये मागील 2001 वर्ष 2021 मध्ये या पदभरती घेण्यात आली होती. त्यावेळी सुद्धा पेपर फुटी प्रकरण समोर आला. त्यावेळी एक विद्यार्थी कॉपी करताना रंगेहात पकडला, त्यावर गुन्हा दाखलही झाला आणि त्या विद्यार्थी पुन्हा 2023-24 मध्ये जे पदभरती घेण्यात आला त्या पदभरतीला चौकीदार पदासाठी अर्ज केले असता त्याला ब्लॅकलिस्ट न करता कृषी उत्पन्न बाजार समिती त्यांना हॉल तिकीट दिली आणि त्या विद्यार्थ्याची निवड यादीत चौकीदार या पदासाठी निवड यादीत मेरिट लिस्टवर आहे. असे कृषी उत्पन्न बाजार समितीची पदभरती पारदर्शकपणे पार पाडलेली नाही. आपल्या पदाचा गैरवापर करून परस्पर गजानन एजन्सीला मान्यता देत पेपर कंडक्ट करण्यासाठी कोणतेही अनुभव नसताना मान्यता दिलेली आहे आणि आपल्या पदाची गैरवापर केलेली आहे. संचालक मंडळाच्या निकटवर्तीयांना लाभ भेटण्यासाठी काँग्रेस पक्षाला आणि ज्या उपोषणावर बसलेल्या पदाधिकाऱ्यांना पैसे दिले असल्याचे बदनामी सुद्धा या ठिकाणी करत आहे. तरी आम्ही कोणत्याही पैशासाठी हा उपोषणावर बसलो नव्हतो, विद्यार्थ्यांना न्याय मिळवण्यासाठी या उपोषणावर बसलो होतो आणि न्याय नक्कीच काँग्रेस पक्ष या विद्यार्थ्यांना मिळवून देते.
आपल्या मुलांसाठी या जे 220 विद्यार्थी इथं सहभागी झाले या परीक्षेसाठी, पूर्ण गोरगरीब विद्यार्थी आहे, यांकडून हजार हजार रुपया <clears throat> exam fees म्हणून कंडक्ट करण्यात आले होते. या 1000 रुपये देण्यासाठी आपल्या मुलाला या भागातील शेतकरी, त्यांचे वडील शेतकरी आहेत, आई शेतामध्ये काम करायला जाते, आपल्या रक्ताचे पाणी करून 1000 रुपये कमवून विद्यार्थ्याला परीक्षेसाठी परीक्षा फी करता देण्यात आली होती. त्या गरीब लोकांच्या फीस कंडक्ट करून हा परीक्षा पारदर्शकपणाने पार पाडली नाही आणि उलटा आम्ही पैशासाठी उपोषणावर बसलो असं बदनामी हा भिकारचोट लोकांकडून केला जात आहे. संचालक मंडळाच्या निकटवर्तीयांना लाभ भेटण्यासाठी गरीब विद्यार्थ्यांच्या यात अनेक प्रकारचे नुकसान झालेले आहेत. तरी संबंधित पेपर कंडक्ट करण्यात आलेल्या गजानन एजन्सीच्या आणि आपल्या पदाचा गैरवापर केल्याबद्दल संचालक मंडळावर कारवाई करण्यात यावी आणि या संबंधित सखोल चौकशी पोलीस विभागातर्फे करण्यात यावी अशी आमची मागणी आहे.